म्हणते नाही, थांबा थांबा, ती काय म्हणती, तुला काळजी नाही कुणाची, कुणाची काळजी नाही सांग.
बिस्किट घेऊन या.
पप्पाची.
काय काळजी करायची पप्पाची?
तिला तो म्हणती पप्पा गेलं, मी म्हणलं पप्पा गेलं तर तू म्हणती जाऊ दे गेलेलंच बरं, मग काळजी आहे काही?
<laughs> ती घरी थांबतात का? 5 मिनिटं देखील थांबत नाहीत घरी ती. आणि आलं की त्यांची घाई असते नुसतं खाताना पण ते इतकं जेवण खातो कशासाठी?
मग तासाला न्यायचंय, 5:45 वाजून 10 मिनिटं राहिले 6ला.
शरीर चांगलं राहावं, काम करायला यावं बाहेर गेल्याच्या नंतर.
मला एकाबद्दल पप्पाचा राग येतो फक्त.
जेवण करताना सुद्धा त्यांचं मन थाऱ्यावर नसतंय, जेवण सुद्धा नीट करत नाही तर.
बसा बसा खाते.
म्हणून मी म्हणते राग <laughs> जाऊ दे गेलं तर.
मला एकाबद्दल राग येतो, वसा वसाच करते धावते ते.
कशाचं तसंच करतायत ते, काय सांगायचं तुला अगं. आणि गाल चिमट घ्यायची नुसती, दुसऱ्याला चिमट घ्यायची.
नाही नुसता गाला असा असं काय केलं की त्यांना हे होतं.
आता का गाल लय मऊ झालं
आणि त्यो त्यो
सर ग.
यो काय यो काय बघितलं असं असं.
चल ग, सरक जरा.
हा. तर ही दोघं जण आली की लगेच जेवायला सुरुवात केली ह्यांनी. माही पण बसली इथं जेवायला आणि तिचा पप्पा पण जेवायला बसला. आणि माहीचा पप्पा आज लय वैतागल्या संसाराला. होय, काय झालंय काय लय वैतागल्यात ती म्हणतात.
हा तीनच वस्तू आणल्या त्या 500 रुपये.
तीनच वस्तू आणल्या. काय काय आणल्या? मशीनचं लिक्विड आणलं, म्हणते ते मी गरीब आहे, कपडे धुवू नका, महिन्यातनं एकदा धुत जा कपडे. महिन्यातनं एकदा धुतलं ना तर ती अक्कड बाहेर ती ह्याचं तर तेवढं सुद्धा पुरायचं नाही आम्हाला. का हाताने धु?
आता मला धुवावं लागते ते कपडे. होय.
ती म्हणतात माझी लय गरिबी आहे, 500 रुपये तीन वस्तूलाच गेल्यात. काय काय आणले त्यांनी? साबण आणल्या, संतूर साबण आणल्या, नंतर कोलगेट आणि परत काय आणलं का मशीनचं लिक्विड आणि शेंगदाणा. माझा खोकला जर गेला नाही वेळ अजून हा.
आणि 4 कॅडबरी, 4 कॅडबरी.
आणि 4 ह्यांनी कॅडबरी आणले ते. तेवढ्याला वैतागल्यात लय. जेवण चाललंय. काय काय केलंय जेवायला? जेवायला काय केलंय
हो पण भाजी आणि सोयाबीन.
दाखवा.
हो का, दोन भाज्या आहेत.
सोयाबीन केली आणि भाजी केली मी, कारण की राहून राहून असं होतंय मला. इथं नरड्यातच कसं तरी होतंय ते, खोकला अजून गेला नाही माझा सगळा. तर सोयाबीन केली, भाजी केली ती शेपूची, पण ती काय झालं थोडीशीच होती. मग म्हणलं पुरण का नाही म्हणून म्हणलं चला ह्यांना तोपर्यंत ये शाळेतनं येईपर्यंत म्हणलं भाजी करून ठेवावी. आणि आता दुपारच्या 2 वाजले ते माही शाळेतून सुटून आली, 2:30 वाजले बघा. तर आता मी 1-1.5 तास जरा झोप खाते, कारण डोळं माझं बघितलं कसं झालं ते. तर मी आता पहिली झोप खाते एक चांगली, मग नंतरून भांडी घासते. बाबा भांडी पडले तिथं घासायची माझी हाय अशीच आहेत अजून. नंतरून भांडी घासते, यांची वाट बघत बसले भाजी ही बनवून. नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मी थोडंसं तुम्हाला आज बरं का बोलणार आहे. आज मी यूट्यूबशीच बोलणार आहे, यूट्यूब रिलेटेड थोडीशी 2-3 मिनटाचा व्हिडिओ बनवते, लय नाही बनवत, 2-3 मिनटाचा बनवते व्हिडिओ. तर माहीच्या पप्पांना आज सकाळ सकाळ व्हिडिओ बनवला होता, मशनीला <coughs> तिरंगा झेंडा लावलाय. तर माहीच्या पप्पांना आज सकाळ सकाळ व्हिडिओ बनवला होता बरं का, की बाहेरचं सगळं आवरलेलं हे दाखवत होते, नंतरून दाखवत होते कोमल काय करते काय नाही करत, म्हणजे दाखवत होते, मला दाखवत होते, मी स्वयंपाक बनवत होते ती दाखवला त्यांनी, भाजी काय बनवली ती सुद्धा दाखवली व्हिडिओमध्ये. आणि बोलत होते आपलं असंच माहीबद्दल माझ्याबद्दल व्हिडिओमध्ये बोलले होते. तर ती तुम्हाला व्हिडिओ मी टाकला पण होता, मी तो व्हिडिओ तर टाकला, तर तो व्हिडिओ यूट्यूबनं घेतला नाही, तर तो व्हिडिओ यूट्यूबनं घेतला नाही. आता मला सांगा, आपण चांगलं जरी बोललं तर ते सुद्धा यूट्यूबला आवडत नाही. बरं त्याच्यात मी बघितलं सुद्धा असा काही शब्द नव्हताच की कुठला बाबा यूट्यूबला तो व्हिडिओच नाही आवडायला. म्हणजे यूट्यूब पण असं आहे का नाही की चांगल्या लोकांचा व्हिडिओ घेत नाही, आणि ह्याला बदा बदा नवऱ्यानं बायका हाणलेल्या, बायकाने नवरा हाणलेलं, भांडणं तणणं हे असलं हे यूट्यूबला पटत आहे. त्याच्या देखता पाक नवरा हाणतात बायकांना बदा बदा व्हिडिओ काढून, ती पण पटते. त्याच्या देखता हाना माऱ्या पण पटतं यूट्यूबला, ती पटकन घेते. पण आम्ही साधं सुधं नरड्यातनं आवाजसुद्धा निघत नाही काय काय वेळेला, तसलं व्हिडिओ आमचं सुद्धा नाही चालत. म्हणजे चांगलं राहिलेलं कुणालाच आवडत नाही, अगदी यूट्यूबला सुद्धा. सारखं त्याला भांडणं पाहिजे, सारखं त्याला कुणीतरी हाणामारीचं पाहिजे, काहीतरी काहीतरी काय पंचायतच आहे. माझं तर आता कितीतरी वेळा झालं आहे असं यूट्यूबनं व्हिडिओ म्हणजे घेतच नाही, ते अपलोडच होत नाही म्हणतं, डायरेक्ट लाल अक्षरातच दाखवते मला, डेंजर डेंजर झोनमध्ये व्हिडिओ आहे तुझा, टाक डिलीट करून. मग मी केला परत डिलीट. मग काय करू, मग टाकला 2-3 मिनटाचा पायावरती बाबा हे करून, म्हणजे भाज्या घरात मी कशा आणल्या तो व्हिडिओ टाकला मी, त्याला पण आपदून दुबदून आपदून दुबदून कसा तरी आपला तो व्हिडिओ केला, 3 मिनटाचा होता तो, पहिला जुना होता, मग त्या टाकला नंतर व्हिडिओ. असं नाही करायला पाहिजे यूट्यूबनं, सांगा तुम्ही करायला पाहिजे का नाही असं. हां, आणि काय नव्हते ओ, लय भारी बोलत होते ते, तुम्हाला दाखवायचं तर यूट्यूबनं व्हिडिओज घेतला नाही.
म्हणून तो व्हिडिओ टाकला मी. आणि आज बघा मोजे बिजे घालून बसले मी इथं. थंडीच वाजते तेवढी. डोक्याला टोपी घातली होती पण टोपी काढली, थोड्या वेळाने घालन आता. भांडी घासून झालं का नाही मग टोपी घालन, कारण हे असं चिक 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 सारखं पाऊस चालू आहे, सारखा बंदच नाही पाऊस. भांडी घासायला घेतली होती, म्हणलं भांडी घासावा आणि आवराव घर तोपर्यंत माहीबाई येते माझी शाळेतून. आज दुपारची शाळा, दुपारपर्यंत शाळा आहे ना, त्यामुळं. तर सांगा मला नक्कीच कमेंट करून माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, खरं आहे का खोटं आहे. आणि छोटासा व्हिडिओ आहे, आवडला तर लाईक करा आणि एक कमेंट करा. वातावरण आमच्याकडे तर सकाळपासून उघडा नाही, सकाळपासून असलंच आहे, चिरचिर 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 मरणाची चालू आहे. मी तर सॉक्स घालून अंगावर घेऊन झोपले होते मी, एक तासभर झोपले. नरड्याला कसं तरी झालं माझ्या उठले की. माहीचं चालू आहे वेणी घालायचं, माही चालले क्लासला असल्या पावसात पण. बघा आता हातरून टाकलंय तरी पण गार लागतंय. तिला म्हणलं दरवाजा लाव तिकडचा, तर त्यांना गरम होतंय, काय करायचं. आमच्यात एका एकाच्या एक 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 तारा आहे त्या. तिला गरम होते आणि मला गार लागतंय, त्यामुळे तिने तर फॅन लावला होता बाहेरचा. तिला म्हणलं तो फॅन पहिला बंद कर, मी आकडून बसन. तेव्हा तिनं ती बंद केलाय फॅन. लय गार लागतंय, लय मरणाचा थंड लय वाजती, लय डेंजर थंडी वाजते बाबा. म्हणलं मी आज चहा सुद्धा करून पित नसते उठून. <coughs> सगळं आवरलंय, भांडी भिंडी सगळे घासून ठेवली होती सकाळीच. आज चहा पण नसतो करत आपण. असल्या गारव्यात त्या फरशीवर माझ्या पायाला आधीच आगुट आहे मरणाचं, शिगळा सगळ्या शिरा आकडून आल्यावर झालंय आज. आज <coughs> खोकल्याला मला औषध सांगा मला राहून राहून.